हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शेवटच्या पानातील वसियत. अजिंक्य सावंत आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर पहिल्यांदा जुन्या घरात पाऊल टाकत होता. घरात ओलसर वास, भिंतीवर अजूनही वडिलांचे फोटो आणि त्यांच्या टेबलावर ठेवलेला तोच जुना लाल कव्हर असलेला रजिस्टर. त्यात होती त्यांच्या हस्ताक्षरातील वसियत. अजिंक्यचे वडील माधवराव सावंत. गावात मानाचे व्यक्तिमत्व, निवृत्त शिक्षक, प्रामाणिक आणि शांत. त्यांचा मृत्यू अचानक हृदयविकाराने झाला. पण सगळ्यांना ठाऊक होतं, त्यांच्याकडे काहीतरी गुपित होतं. अजिंक्य आणि त्याचा धाकटा भाऊ संकेत, दोघंही वेगवेगळ्या शहरात राहत होते. वडिलांशी शेवटच्या काळात बोलणंही कमी झालं होतं. आता त्यांच्या मृत्यूनंतर दोघे भावंडं एकत्र आले होते आणि हातात होती ती वसियत. अजिंक्यने वसियत उघडली. पहिलं पान व्यवस्थित. मी माधवराव गोपाळ सावंत. माझ्या मृत्यूनंतर माझ्या सर्व संपत्तीचा विभाग खालीलप्रमाणे करीत आहे. पुढची काही पानं एकेक गोष्ट नीट लिहिलेली. घर, जमीन, थोडे शेअर्स, काही दागदागिने, अगदी बँक खात्यापर्यंत सर्व तपशीलवार. पण शेवटचं पान? तिथं वाक्य अर्धवट थांबलं होतं. आणि उरलेली सर्व मालमत्ता मी देत आहे. यानंतर फक्त शाईने ओघळलेले डाग आणि खाली जळालेला कोपऱ्याचा भाग. पानाच्या कडे काळसर, जणू काही पेटवलं गेलं आणि लगेच विझवलं गेलं असावं. संकेतने विचारलं, भाऊ, हे असं का दिसतंय? पान जळालंय का? अजिंक्यने हलक्या हाताने ते पान हातात घेतले. शाई पुसलेली आहे. म्हणजे कोणीतरी जाणूनबुजून काहीतरी मिटवलं आहे. त्यांना समजत नव्हतं, वडिलांनीच का, की कोणीतरी दुसऱ्याने? दुसऱ्या दिवशी अजिंक्यने गावाच्या बँकेतल्या अनोळखी ओळखीच्या मॅनेजरकडे चौकशी केली. वडिलांचं लॉकर अजून बंदच होतं. कागदपत्रांनुसार लॉकर उघडण्यासाठी दोन्ही मुलं आवश्यक होती. लॉकर उघडलं तर आत एक छोटी धातूची पेटी, त्यात जुनी छायाचित्रं, काही जुन्या पावत्या आणि एक लहानसा लिफाफा. लिफाफ्यावर लिहिलं होतं, शेवटचं नाव समजेल तेव्हा माझं कारणही समजेल. अजिंक्यच्या डोळ्यांसमोर शाई पुसलेल्या पानाची ओळ उभी राहिली. मी उरलेली मालमत्ता देत आहे आणि त्या पुसलेल्या भागाखाली काहीतरी नाव असावं, जे आता दिसत नव्हतं. गावात परतल्यावर जुन्या शेजाऱ्यांनी काही गोष्टी सांगायला सुरुवात केली. माधवराव साहेबांजवळ एक बाई येत असे. रोज नाही, पण महिन्यातून एकदा दोनदा. कोण होती ती माहीत नाही. अगं, ती काळ्या रंगाची शाल घेऊन यायची घेतलेली असायची ना? हो हो, आणि माधवराव तिला मीना म्हणायचे.
अजिंक्यला पहिल्यांदाच ते नाव ऐकू आलं, मीना. त्याने आईच्या मृत्यूनंतर वडिलांना एकटं पाहिलं होतं, पण त्यांनी कधी मीनाचा उल्लेख केला नव्हता. त्या रात्री अजिंक्यला पेटीतल्या फोटोखाली एक अर्धं फाटलेलं पत्र सापडलं. त्यावरच्या ओळी वाचून त्याचे अंग शहारलं. माधव, तू माझ्या मुलासाठी जे करतोयस त्याचं ऋण मी कधी फेडू शकत नाही. पण समाजाच्या भीतीने आपण एकत्र राहू शकत नाही. तो तुझा मुलगा आहे, पण जगाला सांगता येणार नाही. त्याचं आयुष्य तू सुरक्षित ठेव एवढीच विनंती. मीना. अजिंक्यच्या मेंदूत विचारांचा स्फोट झाला. म्हणजे बाबा आणि मीना आणि तिचा मुलगा. त्याने शेवटचं पान पुन्हा पाहिलं. उरलेली मालमत्ता मी देत आहे. त्याच ठिकाणी पुसलेली शाई. त्यातलं स आणि हलकं उमटलेलं होतं. संकेत नाही, कोणीतरी स ने सुरू होणारं नाव. पण स म्हणजे? संकेत गोंधळून म्हणाला. अजिंक्यच्या नजरा शेजारच्या गावातल्या शाळेकडे गेल्या, जिथं वडिलांनी शेवटची काही वर्षं शिकवायला सुरुवात केली होती. तेथील एका विद्यार्थ्याचं नाव होतं संदीप मीना पाटील. अजिंक्यने चौकशी केली. संदीप आता पुण्यात काम करत होता. त्याने संपर्क केला आणि भेट ठरवली. संदीप आला तेव्हा अजिंक्यला त्याच्यात माधवरावांचा चेहरा दिसला. तीच नजर, तीच बोलण्याची पद्धत. संदीप गोंधळलेला होता. तुम्ही मला का बोलावलं? अजिंक्यने हलक्या आवाजात विचारलं. तुला मीना कोण होती हे माहीत आहे का? हो, माझी आई. तुझ्या वडिलांचं नाव? संदीप थोडा थांबला. आई म्हणायची की ते आता या जगात नाहीत. नाव कधी सांगितलं नाही. अजिंक्यने त्याला ती वसियत आणि जळालेलं पान दाखवलं. ही आपल्या वडिलांची हस्ताक्षरं आहेत आणि मला खात्री आहे, या पुसलेल्या जागी संदीप, तुझंच नाव होतं. संदीपच्या डोळ्यांत पाणी आलं. काही दिवसांनी अजिंक्यला त्या लिफाफ्यात एक अजून पान सापडलं. जळालेल्या भागाच्या खाली लपलेलं. त्यावर लिहिलं होतं, मी माझी वसियत अपूर्ण ठेवत आहे कारण समाज माझ्या सत्याला स्वीकारणार नाही. पण माझं मन माझ्या पापाला वंचित ठेवू शकत नाही. मी जेव्हा जाणार तेव्हा माझ्या मोठ्या मुलाने स्वतः हे सत्य शोधून ते पूर्ण करावं, हीच माझी इच्छा. माधवराव सावंत. त्या दिवशी अजिंक्यने वसियत पुन्हा उघडली. जिथं वाक्य थांबलं होतं तिथं त्याने नवं पान जोडून लिहिलं, आणि उरलेली सर्व मालमत्ता मी देत आहे माझ्या तिसऱ्या, न सांगितलेल्या मुलाला, संदीप मीना पाटीलला.
खाली अजिंक्यची सही. तो पान टेबलावर ठेवून म्हणाला, आता बाबा, तुमचं शेवटचं पान पूर्ण झालं. संध्याकाळी सगळे तिघे, अजिंक्य, संकेत आणि संदीप, वडिलांच्या फोटोसमोर बसले. हळूवार वारा वाहत होता आणि जळालेलं पान त्या वाऱ्यातून हलकं फडफडलं. जणू माधवराव हसत होते, माझं सत्य आता पूर्ण झालं. ही वसियत फक्त संपत्तीची नव्हती, ती होती एक न सांगितलेल्या पित्याचं स्वीकाराचं पत्र. कधीकधी शेवटचं पान अपूर्ण राहतं, कारण सत्य लिहायला धैर्य लागतं. पण ते धैर्य पुढच्या पिढीने दाखवलं, तर तेच वडिलांचं खरं वारस ठरतं. ही कथा रहस्यमय असूनही अतिशय भावनिक आणि वास्तववादी आहे. ती वाचकाला वडिलांच्या अपूर्ण सत्याचं ओझं आणि त्याच्या पूर्णतेचं समाधान अनुभवायला लावते. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.